आणि मले चढवते आता स्टूलवर सज्जाच्या बकेटा काढायले. का हाय बकेट आहे? कोणची बकेट काढू सांग?
काढ कुरड्याचे काढ पापड शेवया.
हे काय असे काय नाही.
हे इकडल्या काढा, इकडल्या दोन पुरळ.
हे
हा.
ह्या दोन.
हे साडी पिन आहेत ना, साडी पिन नाही वापरत नाही.
आईची चालली पॅकिंग पोरी संग द्यायले कुरड्या पापड.
पाहिजे लाईट.
आणि आम्ही दोघी जणी करू करू घायल. पोरगी येते आणि आयतच घेऊन जाते.
हम्म.
हम्म इकडे पा.
भाऊ पैसे घेते. हा हा, ते नाही सांग बाई, त्या दिवशी तीनशे रुपये दिले.
लय लय मोठ्या कोणी अशा याचं विचार शेवया.
शेव्या
याच्यातच आहे.
त्यात किती का?
पापड असतील ना एका ह्याच्यात.
याचा एक जोड हो, हे कानातलं तर मग.
दोन याच्यात ना शेवया.
एक कोटीत आहेत, कोटीत आहेत ना काही शेव्या.
नाही ना रे बा, यातच टाकल्या
त्यातल्याच दे ना आई.
यातल्याच देऊ का?
हा ते जे आहेत ते मग वर पाहिलं जाते नंतर कोणच्या हात काय आहे.
कोटीत आणि याच्या बकरी ठेवल्या दोन याच्या शेव्या.
हे देऊ का मग इले?
हा द्या.
कोणा दिवशी काय झालं तर तीनशे रुपयाचं
हो, एवढ्या लागतील का?
कमी कर.
त्या दिवशी पाठवलं तर नाही का खातीन काही.
कोपर दे.
मग
त्या दिवशी ते
आणखी पाहिजे का शेवयाचं?
नाही, पापडाचा घे.
सोनू बनू ये सोनूबाई म्हणतात बाई आहे तर घेऊन जाते, नाही पैसे देतात.
पापड कोणत्या बकेटीत आहेत रुपये?
इकडल्या
का याचं कानातलं नाही का एक?
हे इथल्या नाही पाहिजे ना, त्याला कोपर दे ना.
एवढ्या दूर हात पुरीन का ग माझा?
पापड ठेवा लागतील, कुरड्या ठेवा लागतील.
मग काय लंब्याच खातो का आपण?
लंब्याच खातो का शेव्या?
तरी ते चुर चुर चांगलं नाही वाटत.
नाही चुरा होत, चुरा नाही होत ना. त्यातले पेपर काढू बाई.
पेपर घेतले.
ते हे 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 कॅलेंडरचे, आपल्या जुन्या कॅलेंडरचे. मग यातच कुरड्या जातात आणि यातच पापड.
हे पन्न्या आहेत ना वाटते.
ते पण नाही ठेवून फक्त त्यातलं ते कागद काढ दोन जुन्या यातले,
पन्ना का नाही आणले हे मग?
त्यात घालता येईल म्हणजे.
हे होय मायची मया. दोन एकर मा दोन एकर वावर आहे फक्त मायजवळ. आणि हे बाई पा, हिचा नवरा एक लाख रुपये पेमेंट काढते महिन्याचं. रेल्वेत आहेत बा.
हम्म.
दे कुरड्या.
आणि मायची चालू आहे पॅकिंग, शेवया कुरड्या पापड.
काय
आणखी काय पाहिजे?
सरका
आणखी काय काय केलं तुम्ही?
सरका.
आम्ही तेवढंच केलं, तेवढंच काम आहे. अजून आमची तब्येत बरोबर नाही होऊ राहिली. टाक शेवया
वड्या मामी.
वड्या
उन्हात, उन्हाच्या पहिले.
वड्या हे बाहेर चाललं बाई, वड्या नाही टाकल्या.
वड्या आता हे लोक टाक जा मग पैदल घ्यायला येस तो.
हो हो, ऊन तपलं तर टाकतो.
आणि तांदूळाचे पापड.
तांदळाचे पापड नाही केले ते याच्याच केल्या हे पयाच्या पयाच्या कुरड्या लय मस्त फुगतात. काय हे मंदा मंदा तीव राहिली व.
पापड ठेवा ना.
हो ना, पापड ठेवू का पहिले?
हा सांडवा तरी पंडित जाते, पापडाचा चुरा होईल नाही तर.
अव लय ऊन तपे, लय जीव घायबरे ना हो. मग ते लय संध्याकाळ लोक चुलीजवळ बसा लागते, म्हणून ते याच्याच केल्या मग चिकाच्या.
आता दवाखाने पाणीच चालू झालं आता.
पोयाच्या मग वायतात का ते?
झालं आता आठ दिवस.
मग चार वाजे लोक तिकडे तेवढ्याच टाकल्या आम्ही दोघी जणी ना.
आठ दिवस.
चुलीजवळ जेवलो दोघी जणी दोन्हीकडून.
<laughs> किती त्या दिवशी जीव घाबरला होता, त्या हंड्यात पाणी ठेवलं होतं.
ते बी राहत्या म्हणत सोनू आत्या म्हणत जा जेवता का तर सोनूबाई मला नाटीस.
ऊन बापरे इकडे तर.
एकात एक बाई, एकात एक का हो पापड आणि शेवया.
हो, पेपर टाकला ना खाली.
हा, तुमच्यासाठीच केले, आम्हाला करायचे राहिले अजून.
आम्हाला करायचे राहिले, पण आता झाकण लागत नाही बाई.
मुडेल धरतात ना. लाव ना.
नाही मग मोडतीन ते मग.
मुडतील ना मग.
एवढेच राहिले म्हटलं जरासं त्याच्यात.
हम्म, राहू दे, आपल्याला हात न दे.
पन्नीत न्या काही.
नाही, पन्नीत नाही
नाही, त्याच्यातच राहू दे, सांडा तरी हे होते.
पन्नीत नाही, हे कुरड्या दे, कुरड्या मग.
तुम्ही पापड लय कडक केले.
माय बाई तर आज ताई आजच नाही ताईले ना तर रोज सकाळून संध्याकाळी सात आठ संध्याकाळी सकाळून येतो.
पापड करून पाहिजे हो. एक पन्नी खाते तुमचा बाळ.
नरम पापड लागत की नाही हो?
हो.
नाही, असे हे हे असे नरमच राहतात पापड.
आणि बनूबाई म्हणतात.
हम्म.
मग
हे बी नरम राहतात ना.
काय तर म्हणजे हे वायले तरी नरमच राहतात पापड, मुडत
तुमचं म्हणणं काय आहे?
मी नरमच राहतात माय, तुम्ही उन्हात वाळवता ना म्हणून.
नाही.
उन्हात वाळवते ना.
मग उन्हात वाहू घालणं चांगले, ते नरम आहेत की नाही, त्यांना पाण्यानं फुरसा आणतात.
हम्म. नाही पुरसांडत.
हम्म, चालेल.
आमच्या खेड्यात असेच होतात ग कडक पापड.
आता ते माग- मागच्या वर्षी मागच्या वर्षी त्या नंदा कुमार कशी टाकपेंडा ते टोपलं भरून आणि ते बिन आपल्या घरी बिन ओलेगट झाले ऊन.
हम्म, ओले.
ते काय करावं लागते, सकाळचं ऊन असते ना कवडं, तेच ऊन द्यावं लागते पापडाले.
मग ते कवडंच ऊन दिलं ना.
आम्ही कवळत दिला.
मग एवढं दिलं का?
आम्ही संध्याकाळचं दिलं, संध्याकाळचं.
मग हे असं वर ठेवले संध्याकाळ
संध्याकाळचं कवडं.
सं दुसऱ्या दिवशी सकाळ नाही ठेवले जराशे.
संध्याकाळचं कवडं आणि दुसऱ्या दिवशी कवडं.
आता वापस कशी काय तिकून वापस आणू का आम्ही बकेट?
समजलं मला आता ते ते तीन बकेट आहेत,
तिकून काय ना भरून देता आम्हाला.
काय म्हणजे
ते तिन्ही बकेट जातात पुण्यात.
<laughs>
दे ना पन्नी.
दरवर्षी एक बकेट.
हे आहेत ना आता, थांबा ना.
हम्म. घे बाई तू पन्नी.
हे पाय कसे केले पापड, पाहिजे ना तुला?
हे पापड बाई किती चांगले केले.
कसे फुगतात माई.
पहा ढकलं.
पिंट्याला दे जा नाही तर म्हणे पोरीला देतात.
आता डबल पापडा करू ना त्याले देऊ.
नाही देऊ ना, आम्हाला डबल पापड करतो त्याले लगे मग आम्हाला.
सकाळीच उठून चालू आहे दोघी ननद भावजायचा चहा. आहा, पाव, ब्रेटा, काळा डुब चहा.
काळा डुबच्याच
चालले आता पाहुणे. ना आंघोळ ना ब्रश ना काही.
काढता येते का ते आता काठी? ए पोरा,
आपण दोघ जण.
केली का आंघोळ?
नाही.
मग आंघोळ करून जायचं असते.
हा हा, मटण आले दोनशे रुपये द्या.
तू राय ती दादाला हाणू ना आपण चांगलं काठीने.
तिकडेच मारतो ना. घेतलं होती.
अरे मोबाईल नाही ना कोणाकडं यायचा.
अय.
एवढं नाही ना आटलं फक्त.
राहतं का?
मग तुला तेच करून राहिलं चालू.
आता
दादाला हाणू आपण त्या काठीने.
तू काढून ते दे मागं जाय तिच्या कपाटात.
हा
दुसरी काठी नाही का?
नाही, तेच आहे आता. दादांना डबल मोडलं की डबल दुसरी काठी येते मग.
उद्या आहे ना.
एवढे एवढे पैसे कुठून आले?
चप्पल घाल ना पायात.
धर काढ यातलं.
आमच्याकडं म्हणजे तुमच्याचकडं पैसे आहे का?
आणि त्याचा पप्पा सर्व्हिसवर आत्मा, आपण काय हो. पण ते खोलता येत नाही ना तुले, लाईटही लागते त्याच्यात.
हा हा, कराटे चॅम्पियन दे.
तू दाखव त्या पर्सीतले त्याला पैसे.
आपले दहा पाहिजे याला.
पैसे पैसे दाखव रे.
ते तर आमच्याकडे.
पैसे माहिती
मला. अरे बाप्पा रे,
नाही रे.
हा दानशूर आहे.
मग भाकर भाकरी
दादानी घेतले बघ.
तुझ्याकडं आहे.
तिच्याकडे पैसे आहे.
थांब ना, थांब ना तू आता.
थांबणार रे आता.
प्रज्वलला लय घाई झाली पाहुण्याला काढून द्यायची.
खेळायला कधी कधी जातात, कधी कधी नाही.
प्रज्वल मोकळा मग पाहुणे काढून द्यायले निघलेच रे आता पाहुणे. एवढं काय गाडी काढून द्यायची त्यांची.
त्या बॅगेत ठेवा काही.
ए, चल तिकडे घे गाडी, तिकडे घे. चल, चल, चल.
लोक म्हणतील काय बकेटा बाकेटा घेऊन आले हे.
बकेटा बकेटा आता तुमचं आहेच ते. चला निघले पाहुणे. रात्रीच जायचे होते पण रात्री लय उशीर झाला होता जेव्हा खावायला.
हा पाहुणे बकेटच चालवली.
हे
घे तिकडं गाडी.
याला चक्करच आला त्या उलटा आला तो. आलं हे करून राहिला, चक्कर करून राहिला, आरामशीर काढ ना.
गोलू मालू अंदर या मग.
ए आरामात काढ.
घ्या लवकर चल गाडी घ्या, घ्या, गाडी. तुम्ही
अय द्या.
अय, स्टँड मारतील. घ्या घ्या.
चला, थांबा थांबा.
प्रज्वल त्यातलं अरे
तुम्ही जावा तिकडं.
हो.
हे बकेट समोर ठेवा, त्याच्यावरती बॅग ठेवा.
बकेट हे काय घेतलं?
हो, त्याच्यात शेव शेवया वगैरे काय पापड.
पापड.
हे बकेट घेतो तिकडे.
हा, मी घेतो.
हट. नाही नाही नाही, फालतू करा.
लोक दूर दूरची काय काय बकेटा काय काय नेतात.
का ती राजस्थान
मामा तर म्हणा ते कपड्याची बास्केट आहे, सर पॅक करा त्याच्यात काल म्हणून जा.
आम्ही राजस्थान आपण
आपण हे राजस्थानी झालं तर.
भाग्याचे बकेट.
ते बॅग बॅग काय ते बकेट खाली ठेवा, बॅग त्याच्यावर ठेवा.
तसं.
अरे
अरे पापड मुडतीन ते
आणि बकेट कशाला घेते?
बाई.
पाण्याची बकेट.
तुम्ही आम्ही मी
आडवी ठेवा, आडवी आडवी.
नाही, आडवी झाकण फुलणार आहे.
नाही झाकण मी आता बस ते स्टँड देऊन देऊ.
नाही, खेड्याला
दे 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 ते.
नाही नाही, ते काय कामाचं नाही ना.
तुटेल आहे.
हो.
अभ्यास करतो.
आणि सांग राणा
ते नाकावर तर काय आहे ते काळा काळा.
राणा.
ते आता उन्हा
आरामशीर दादा.
पकड बरं म्हणत बसतो ते.
आता राय ना तू, दादा राहू राहिला ना तू राय
हा हा.
झाडू घ्यावं लागेल आपल्याला शिरई.
दादा सोबत. हा नाही
हे आता कसं घेतो ओझं?
असं मांडीवर
जा मग, tata bye bye,
गळ्यात नाही अटकत ते असं झालं.
ते हातचं पालथी घालतो.
हे अशी घे.
पुरं ढकलू मी अंदर.
पुरं ढकलं मी अंदर. आरामान दादा.
चला.
tata bye bye good bye. <laughs>
Mobile mobile घेतले काय?
आता काय, आता प्रज्वल राजच आहे एक महिना. प्रज्वलचे मम्मी पप्पा गेले, आता प्रज्वल झोपते वाटते. नाही झालं सगळं शांत वातावरण.
बाई पहिल्यासारखे लय बोलतात हो आई.
गेले आमचे पापड, कुरड्या, शेवया सगळं गेलं.
सगळं गेलं म्हणजे फेकून दिलं का?
एवढी उन्हाळ्याची मेहनत घेतली, सगळी गेली.
हे बकऱ्या काय करून शांत आहेत बाई.
तुम्हालाही चारा देतो देतो. पहिले पाहुण्याची गडबड, मग तुमची गडबड.